अन खेळाडूचा थ्रो सरळ पंचाच्या टाळक्यात, पंचांना सोडावे लागले मैदान. सॅम अयूब याने पंचांना सतर्क करणे होते महत्त्वाचे. दुबईत सुरू असलेल्या आशिया चषकात एक विचित्र घटना समोर आली आहे, ज्यात पंच रुचिरा पायुयागुरुगे यांना दुखापत झाली. पाकिस्तान आणि UAE यांच्यातील सामन्यादरम्यान ही घटना घडली. पाकिस्तानचा खेळाडू सॅम अयूबने फेकलेला चेंडू थेट त्यांच्या डोक्याला लागला, ज्यामुळे त्यांना मैदान सोडावे लागले. ही घटना सामन्याच्या 6व्या षटकादरम्यान घडली. पाकिस्तानचा गोलंदाज सॅम अयूब गोलंदाजी करत असताना UAEच्या ध्रुव पराशरने चेंडू मिड विकेटच्या दिशेने मारला. त्यावेळी पाकिस्तानच्या एका क्षेत्ररक्षकाने फेकलेला चेंडू थेट पंचाच्या डोक्यावर आदळला. त्यावेळी पंचांची पाठ खेळाडूच्या दिशेने होती आणि त्यांना काहीच समजले नाही. पाकिस्तानच्या खेळाडूंनीही त्यांना धोक्याची सूचना दिली नाही. चेंडू डोक्यावर आदळल्याने पंच पायुयागुरुगे यांना तात्काळ वैद्यकीय मदत देण्यात आली, परंतु दुखापत गंभीर असल्याने त्यांना सामना अर्ध्यावर सोडून जावे लागले. या घटनेमुळे पाकिस्तानच्या खेळाडूंच्या निष्काळजीपणावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे, कारण त्यांनी पंचांना वेळेत सावध केले असते तर ही घटना टळली असती. या घटनेनंतर नवीन पंचांनी सामन्याची सूत्रे हाती घेतली आणि सामना पुन्हा सुरू झाला. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. Bureau report, Dubai.